हाय फ्रेंड्स, आज आपण घेवडयाच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत. ह्या दिवसात भरपूर शेंगा येतात आणि त्याला चव पण खूप सुंदर असते, म्हणून चला आज छान अशी घेवड्याची शेंगाची भाजी करून घेऊ. अशा प्रकारे आपण निवडून घेतली आहे, त्याच्या शिरा काढून छान असे निवडून आणि ती आपण धुवून घेतली आहे. प्रथम आपण पॅनमध्ये तेल टाकलं आहे, मोहरी टाकली, मोहरी मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये जिरे टाकले आहेत. त्यानंतर जी आपण शेंग धुवून घेतली होती ती त्यामध्ये टाकून छान अशी परतून घेणार आहोत. खूप सुंदर लागते. ह्या दिवसात घेवड्याच्या शेंगेला खूप सुंदर चव असते, कारण बघा ह्या ह्याच्यामध्ये संक्रांतीला आपण शेंगसोला बनवतो, त्यामध्ये त्याची बघा चव किती छान असते. मग ह्या महिन्यात भरपूर घेवड्याच्या शेंगा येतात, मग त्याची भाजी छान अशी करावी म्हटलं. त्यामध्ये आपण काळा मसाला जो माझा घरगुती पद्धतीचा आहे तो टाकला आहे. एकदा मसाला वापरून बघा, मी तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर करू शकता. त्यामध्ये छान अशी चव येण्यासाठी मी टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तो तुम्ही नाही वापरला तरी चालेल, पण मला खूप आवडतो टोमॅटो, म्हणून माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये टोमॅटोचा वापर केलेला तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे छान अशी आपण परतून घेतली आहे. त्यामध्ये आपण कारळाचं कूट टाकले, कारळाच्या कुटाने खूप सुंदर चव लागते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. बघा मग झाली की नाही सुंदर भाजी मस्त. आपण ते छान असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, मला तर खूप आवडते आणि आमच्या घरामध्ये पण सर्वांना घेवड्याची शेंग खूप आवडते. मग अशा प्रकारे आम्ही करतो. त्यानंतर आपण त्याला पाणी वगैरे काही टाकलं नाही आहे, आपण छान अशी ती वाफेवर शिजवून घेणार आहोत. बघा त्याला छान असं आपण धुतली होती त्यामुळे त्याला ओलसरपणा होता आणि मिठामुळे पण भाजीला छान असा ओलसरपणा निर्माण होतो. बघा किती सुंदर झाली आहे घेवड्याची शेंग, चवीला खूप छान लागते. अशा प्रकारे मैत्रिणी करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचं आहे आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी पटापट सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर आपण शिजून झाल्यानंतर छान अशी कोथिंबीर त्यामध्ये टाकली आहे. बघा किती सुंदर झाली आहे ghevdyachya Shengachi bhaji. ही रेसिपी पुढच्या रेसिपीसाठी तयार. धन्यवाद.